हॅलो, नमस्कार. महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी पावट्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहे. तर याला आपण चुनुलं असेही बोललं जातं. तर ह्या सोलताना आपण असं सोलायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडे किडे असतात, त्यामुळे बघताना थोडेसे असे किडे असतात, त्यामुळे सोलताना व्यवस्थित साफ करायचं आहे आपण ते. अशा आपण सर्व शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. हा पावटा थंडीच्या थंडीच्या दिवसामध्येच येतो. हे छोटे छोटे असतात असे. अशा आपण सर्व साफ करून घ्यायचे आहेत. चुनुल्याच्या आमटीसाठी लागणारे साहित्य: एक कांदा बारीक चिरलेला, शेंगदाण्याचं कूट, टोमॅटो अर्धा बारीक चिरलेला आणि हे चुनुले आहेत. पावट्याची आमटी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण पॅनमध्ये तेल ओतू. तेल तापले का पाहू आपण. आता तेल तापलेलं आहे, यामध्ये आपण मोहरी घालू. त्यानंतर अर्धा चमचे जिरे. आता कांदा कांदा आपण तेलामध्ये करपूस भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी आपण मीठ टाकू, म्हणजे मिठामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. आता यामध्ये आपण हे चुनुले घालू. आपण हे तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते तेलामध्ये हे चांगलं भाजल्यामुळे टेस्ट छान येते. आता यामध्ये हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, आता याच्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
भाजी चांगली परतवून घेऊ आपण. आता यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. आमटीला उकळी येईपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर कुटून घेऊ. आपण खलबत्त्यामध्ये लसणाच्या चार पाकळ्या आणि यामध्ये कोथिंबीर घालू. हा आपण चांगला आता कुटून घेऊ. हा आमटीत उकळल्यानंतरच टाकायचा आहे आपण. आमटीला आता उकळी आलेली आहे. आपण यामध्ये लसूण आणि कुटलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यामुळे आमटी चवीला खूप छान लागते आणि वास आमटीला सुगंध खूप छान यायला लागलेला आहे. आता आपण ह्यामधले जे बिया आहेत ना ते चांगले शिजू द्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटात ते शिजून जाते बिया. तेलामध्ये भाजल्यामुळे आपल्याला ते शिजवताना कमी शिजवलं तरी चालते, काही हरकत नाही. आपण तेलामध्ये बिया भाजलेल्या आहेत त्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाहीये. आता यातल्या बिया शिजल्यात का पाहू आपण. शिजलेल्या आहेत. आपली आमटी आता तयार आहे. आपण आता तिला सर्व करूया. ज्वारीची भाकरी आणि चुनुल्याची आमटी तयार आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार.